माझं नाव मंगेश घिवाळ, मी Republican Party of India A Kamothe शहर अध्यक्ष. काल मावळ तेहतीस लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, रासप या महायुतीची काल प्रचारानिमित्त सभा आयोजित करण्यात आली होती कामोठ्यात वामनराव पै सभागृहामध्ये. त्या सभागृहामध्ये आरपीआयच्या कार्यकर्त्यांचा जाणीवपूर्वक अपमान करण्यात आला. बीजेपी, शिवसेना याच्या पदाधिकाऱ्यांना सभेमध्ये सन्मानाचं स्थान दिलं, मात्र आरपीआयच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याचं नाव सुद्धा घेतलं नाही आणि आरपीआय अध्यक्षांना सुद्धा स्टेजवरती बोलवून न बोलवून हा पक्षाचा प्रोटोकॉल न पाळून हा अपमान करण्यात आलेला आहे. मी बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, आमच्यासोबत आमचे कार्यकर्ते सुद्धा होते. बीजेपी शिवसेनेने रिपब्लिकन पार्टीला असं गृहीत धरू नये, कारण की तुमच्या विजयामध्ये आमचाही वाटा आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये जर बीजेपी शिवसेना याचप्रमाणे जर वागत राहिली तर मात्र कामोठ्यामधून आमच्या पक्षाला आणि आंबेडकरी समाजाला एक वेगळा विचार करावा लागेल, असं मी आजच्या या निमित्ताने सांगू इच्छितो.